जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आपण पुन्हा एकदा साधारण एक महिन्याने आपण हा व्हिडिओ करतोय आणि हा व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण असं की महाराष्ट्राच्या आपल्या आदिवासी विकास मंत्र्यांनी नुकतीच एक घोषणा केली की आदिवासींची नोकर भरती जी करायची आहे तर ती आपण कंत्राटी पद्धतीनं करणार आहोत. बाह्य कंत्राटदाराच्या मदतीने ती कंत्राटी पद्धतीनं आपण नोकर भरती करणार आहोत, असं एकंदरीत त्यांनी जाहीर केलं. आता ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे, कारण एकतर आदिवासी समुदायाच्या आता ज्या नोकऱ्या आहेत, आपण जर त्याचा विचार केला तर आपण अनेक वर्षापासून लढत आहोत की महाराष्ट्रामध्ये आदिवासींच्या, खऱ्या आदिवासींच्या नोकऱ्या या बोगस लोकांनी मोठ्या प्रमाणात बळकावलेल्या आहेत. कारण तोच प्रश्न अजून निकाली निघत नाहीये. आता काल परवा विधानसभेमध्ये आमच्या काही आमदारांनी मुद्दा मांडला आणि त्यांनी सांगितलं की 12,500 या 12,500 जागा बोगस आदिवासींनी लुटलेल्या आहे महाराष्ट्रातल्या, त्या 12,500 जागांची भरती करा. तुम्ही त्यांना अधिसंख्य पदावरती नियुक्त केलेलं आहे, त्या 12,500 जागांची भरती करा, अशी लोकांची ओरड सुरू असताना काल परवा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या प्रश्नाला उत्तर देताना असं सांगितलं की 12,500 हा जो आकडा होता हा आकडा आता कमी झालेला आहे. ते असं म्हटलं की त्यातल्या काही लोकांनी म्हणजे जवळजवळ 6,000 लोकांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर केलं आहे किंवा त्यातले काही लोक रिटायर झाले आहे, म्हणून आता फक्त त्यातले 6,000 लोक राहिलेले आहे, 6,000 नोकऱ्या राहिलेल्या आहे आणि त्या आम्ही लवकरात लवकर भरती करू, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केलेली आहे. आणि यावरून आपल्या लक्षात आलं असेल की 6 जुलै 2017 जो निर्णय आला, 17 पासून तर आजपर्यंत, 17 पासून आजपर्यंत या सगळ्या सरकारने या निर्णयाची टोलवाटोलवी केली, आदिवासींची भरती मात्र केली नाही. आता हे जवळजवळ 56,000 56,000 जागा आदिवासींच्या रिक्त आहे महाराष्ट्रामध्ये. त्या 56,000 जागा भरण्याचं कुठलंही यांच्याकडे नियोजन नाहीये. आणि आता नियोजन करतायत ते कोणतं, तर बाह्य कंत्राटदार जे लोक आहे त्यांच्याद्वारा या लोकांची कंत्राटी पद्धतीनं नोकर भरती करायची. आता म्हणजे कंत्राटी पद्धतीने नोकर भरती जेव्हा होते तेव्हा त्यांचा पगार, तेव्हा त्यांचं बेसिक नसते, तेव्हा त्यांना DA नसतो, तेव्हा त्यांना कोणत्याही नोकरीची हमी नसते, ना त्यांना पेन्शन असते, ना काहीही असतं. म्हणजे कंत्राटदार ज्या पद्धतीनं त्यांना भरती करेल, एखाद्या मजुरांची ज्या पद्धतीने एखाद्या रोडवरती काम करणाऱ्या मजुरांची भरती केली जाते त्या पद्धतीनं तुम्ही जर आदिवासींची भरती कंत्राटदाराच्या पद्धतीनं या नोकरी या प्रशासनामध्ये करणार असेल तर तुम्ही आदिवासींना खरंच न्याय देत आहात का, हा खरं म्हणजे प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीनं भरती या सरकारने करू नये. रीतसर सिव्हिल कंडक्ट रूलच्या नियमाने आदिवासींची भरती झाली पाहिजे, तरच आदिवासींना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. कारण आम्ही आजही ऐकतोय अनेक शाळांमध्ये, आदिवासींच्या आश्रम शाळांमध्ये अनेक ठिकाणी आम्ही ऐकतोय ज्या लोकांच्या डेलिव्हिसीच्या पद्धतीनं त्यांची भरती केली, कंत्राटी पद्धतीनं भरती केली, शिक्षकांची असेल, शिपायांची असेल, कामाट्यांची असेल, तुमच्या लेबोरेटरी असिस्टंटची असेल, अनेक लोकांची, एवढंच नाही तर मुख्याध्यापक सुद्धा कंत्राटी पद्धतीने आदिवासी आश्रम शाळांवर, आणि त्याचा पगार निघतो 22-22 हजार रुपये आणि कंत्राटदार त्यांना देतात 12,000 रुपये, कुणाला 8,000 रुपये. म्हणजे अशा पद्धतीनं आदिवासींचं शोषण हे कंत्राटदार जे लोक आहे या पद्धतीनं करणार आहे. आणि आमचं सरकार त्या कंत्राटदाराच्या हातामध्ये मुक्त हस्ताने हे सगळं सोपवून देत आहे. म्हणजे याचा अर्थ आदिवासी मंत्र्याचा आणि इथल्या सरकारचा आदिवासींकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे जरा आपण समजून घेतलं पाहिजे. जर आदिवासींकडे तुम्ही मानवतेच्या दृष्टिकोनातून बघतात की नाही, न्याय हक्काच्या दृष्टीने बघतात की नाही, काही संविधानिक अधिकार आदिवासींना आहे ते तुम्ही त्या दृष्टीने बघतायत की नाही, त्या दृष्टीनं तुम्ही बघत नाही आहे असं एकंदरीत दिसते. का बघत नाही ही माणसं? त्याचं दुसरं कारण आहे, ही माणसं आम्हाला या देशाचे मूळ निवासीच मानत नाही. कारण आपल्याकडे तुम्हाला मी अनेकदा या विषयावर बोललो आहे. या विषयावर बोलण्याचं कारण असं आता की गेल्या 23 जूनला, या 23 जूनला आपल्या आदिवासी मंत्र्यांनी मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहावरती एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी आदिवासी विकास विभागाचे शिक्षण विभागातले काही अधिकारी आणि त्यांचे वनवास म्हणजे आपल्या RSS ची जी काही विंग आहे वनवासी कल्याण आश्रम त्यांचे पदाधिकारी म्हणजे यांच्यासोबत त्यांनी मीटिंग घेतली आणि आदिवासींचे पुढचे जे काही काम आहे ते वनवासी कल्याण आश्रमाचे पदाधिकारी करणार महाराष्ट्रामध्ये, असं एकंदरीत त्यांना सांगण्यात आलेलं आहे. माझ्या कानापर्यंत इथपर्यंत आलाय की ते 5 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर, 5 ऑक्टोबर आणि दुर्गावतींची जयंती आहे आणि 15 नोव्हेंबर बिरसा मुंडाची जयंती आहे. या दोन जयंतीच्या मध्ये जो काही कालखंड असेल या कालखंडामध्ये हे वनवासी कल्याण आश्रमाचे लोक आदिवासींच्या वस्त्या वस्त्यात जातील, आदिवासींच्या आश्रमशाळांमध्ये जातील आणि त्या ठिकाणी ते असं म्हणतायत की आम्ही आदिवासींचा इतिहास त्यांना समजावून सांगू. म्हणजे आता आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालाय की ज्या लोकांनी आम्हाला आदिवासी म्हटलं नाही, ज्या वनवासी कल्याण आश्रमाने, मी वारंवार ही घटना सांगतोय की 26 डिसेंबर 1952 ला वनवासी कल्याण आश्रमाची निर्मिती केली बाळासाहेब देशपांडे यांनी. बाळासाहेब देशपांडे म्हणजे RSS चे वर्कर, RSS चे निष्ठावंत कार्यकर्ते, कारण वनवासी कल्याण आश्रम हे RSS चे एक विंग आहे. आणि या माणसांनी जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावरती आदिवाशांवरती विचार विनिमय करण्याकरता जेव्हा बैठक झाली युनोमध्ये, जिनेवामध्ये, तर त्या ठिकाणी भारताने कोणती भूमिका मांडावी आदिवासींबद्दल यासाठी या माणसांनी 2 जुलै 1992 ला तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंहराव यांना यांनी पत्र दिलं आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं की आदिवासींच्या संदर्भात भारत सरकारने कोणती भूमिका मांडावी. आणि त्या पत्रात त्यांनी लिहिलं की आज भारतामध्ये कोणताही मूलनिवासी किंवा आदिवासी समूह राहत नाही, भारतामध्ये कोणीही बाहेरून आलेलं नाही आणि कोणीही इथले मूळचे नाही, हे सगळे लोक आम्ही सगळेच मूळ निवासी आहोत. आदिवासी किंवा मूलनिवासी हा शब्द भारताच्या अखंडतेला आणि समरसतेला विघातक आहे. म्हणजे या लोकांनी भारतातल्या मूळ निवासी जे आदिवासी समूह आहे त्यांना आदिवासी संबोधायला त्यांनी विरोध केलेला आहे.
आणि तेव्हा आपले भारताचे प्रधानमंत्री जेव्हा नरसिंहरावजी होते, यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये भारताचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि अटल बिहारी वाजपेयींनी भारताची भूमिका म्हणून त्या ठिकाणी मांडणी केली होती की भारतात आदिवासी किंवा मूळ निवासी राहत नाही. आता एवढी टोकाची भूमिका ही माणसं आदिवासींबद्दल घेत असतील तर मग हे वनवासी कल्याण आश्रमाचे जी काही कार्यकर्ते आहे हे आदिवासींना कोणता इतिहास सांगणार आहे? हे आमचे जे नायक आहे, राणी दुर्गावतीपासून तर बिरसा मुंडांपर्यंत हे सगळे जे आमचे नायक आहे, क्रांतीवीर आहे, या सगळ्यांना हे लोक जे आतापर्यंत गुंड म्हणत होते, आतापर्यंत चोर म्हणत होते, आतापर्यंत डाकू म्हणत होते, आता या सगळ्यांना हे सनातनी करून टाकणार आहे. सगळ्यांच्या गळ्यामध्ये जानवं घालणार आहे. बिरसाच्या घातलं त्या लोकांनी, त्यामध्ये या सगळ्यांच्या जानवं घालणार आहे, या सर्वांना सनातनी बनवून टाकणार आहे. आणि आदिवासींचा इतिहास, क्रांतिकारकाचा इतिहास, आदिवासीच्या संस्कृतीचा इतिहास ही माणसं विकृत करणार आहे. आणि ज्या समाजाचा इतिहास विकृत होतो, ज्या समाजाचे नायक खलनायक होते, तो समाज लवकरात लवकर गुलाम होत जातो. आणि ही गुलामीची प्रक्रिया या पद्धतीने या लोकांनी सुरू केलेली आहे. आणि म्हणून ही माणसं, आमची माणसं कंतरा म्हणजे नोकर भरतीमध्ये योग्य पद्धतीने भरल्या जात नाहीये, आदिवासींचा कुठलाही सन्मान ठेवला जात नाहीये, आदिवासींना वनवासी जाहीरपणे संबोधल्या जात आहे. आणि म्हणून या सगळ्यांचा विचार आमचे आदिवासी मंत्री करणार आहेत की नाही? जर आदिवासी मंत्री याचा विचार करणार नसतील तर जनतेला याचा विचार करावा लागेल. मी एवढंच या प्रसंगी आपल्या सर्वांना विनंती करतो आहे. जय सेवा, जय बिरसा, जय भीम.